काय पाहिजे? काय पाहिजे?
पप्पा पप्पा पाहिजे मग. गुड मॉर्निंग,
चल जाऊ का मी? चल जाऊ मी.
गुड मॉर्निंग कर पप्पा. Good morning.
चलो. हे बघ, हे बघ कसं पाय पकडतोय बघ. बाळा झाली सकाळ तुझी? हम्म सकाळ झाली बाळा तुझी? हा ऋत्विक, rutu,
सगळ्यांना आधी गुड मॉर्निंग. तर आजची आमची दिवसाची सुरुवात झाली आहे आणि हा आमचा सेकंड व्लॉग आहे. ह्याच्या आधीचा व्लॉग आम्ही पोस्ट केला होता, त्यातल्या त्यात प्रतिसाद मिळाला, इतका नाही मिळाला, पण काही आमचे शॉर्ट्स आहेत जे आम्ही आता कंटिन्यू अपलोड करतो, तर त्यामुळं आम्हाला भरपूर अशा व्ह्यूज वगैरे यायला लागल्यात. तर त्यामुळं आम्ही हा परत विचार केला की म्हणलं नाही, आपण एक फर्स्ट व्लॉग काढला आणि त्याला कमेंट पण आल्यात खूप छान, कंटिन्यू सेकंड व्लॉग कधी येणार आहेत. तर मग हा आमचा सेकंड व्लॉग आहे. तर दिवसाची सुरुवातपासून दिवसाच्या एंडपर्यंत काय काय होईल नक्की आम्ही तुम्हाला दाखवू, बघत राहा.
काय पाहिजे?
तुला लागलं राज.
ते बघ कसं दिसतोय तो. ते कांतारा नाही का, कांतारा मधला दैवत, दैवत दिसतोय तो. <laughs> खरं का नाही का? हा ना बघ ते स्वेटर त्याचं तसं झालंय.
आव ते स्वेटर, ते स्वेटरच तसं आहे.
कांतारामधला दैवत बघा, हे आमचा कांतारामधला दैवत. दैवत ऋत्विक इकडे बघ बाळा, इकडे बघ.
काय म्हणतो तिकडे पप्पा
झालंय का बघू.
पाणी उतरतंय. हो ग बाई, माझ्याजवळ येतो. ते चिप्स खायलाय, मी हात धरून आणायला चिप्स.
काय खातोय बाळा?
त्याला पण आंघोळ करायची.
इकडे तू जाऊ नको तिकडं. ऋत्विक तो कसं पळ rutu
जायचं बाहेर येतो.
चल, चावी तर घे गाडीची.
बाय ऋत्विक.
जाऊ जाऊ ना. नाही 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 नाही, सकाळी राऊंड मारला ना तुला, सकाळी राऊंड मारलं ना तुला.
चला राज, तो पाठीमागे लागणार तुमच्या. चला. अहो नका ती काढा ना. ऋत्विक
बाय कर मम्माला.
Bye rutu, bye rutu.
bye mamma, Bye कर, बाय कर मम्मीला.
रडून.
Hi hello. तर आता वाजलं दुपारचे एक. तर दुपारच्या एकला मी डायरेक्ट शूट घेते आहे, कारण की मी कामावर आली आहे. तर सकाळपासून मी कामाला निघाल्यापासूनचं जे काही शूट आहे ते केलं आहे. आणि आमचा एक शेड्यूल असतो की आम्ही गुरुवारी आणि शनिवारी मंदिरला जातो. तर मग मंदिरला गेलेला एक छोटासा क्लिप मला जितका घेता आला तितका मी घेतला आहे. मंदिरचं दर्शन म्हणजे मंदिरला जाऊन दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही पुन्हा कामावर आलो आहे. तर मग आता एक वाजल्यात म्हणजे आमची झाली सुट्टी. तर आता इथून पुढचा व्लॉग म्हणजे आता आम्ही घरी निघ जाईन जेवण करायला. तर तिथून पुढे आमचा ऋत्विक सोबतचे जे काही आमची मस्ती असेल किंवा आम्ही गेल्यानंतर तो काय रिॲक्ट करतो आम्हाला बघून. सकाळपासून घरी नसतो ना, तर तो वाट बघत असतो आम्ही यायची की कधी येतात कधी येतात मम्मी पप्पा म्हणून. तर इथून पुढचा व्लॉग असेल तर तुम्ही नक्की बघा. आता आम्ही घरी निघतोय. तर घरी निघाल्यानंतर घरी गेल्यानंतर जो काही असेल तो ऋत्विक सोबतचा शूट असेल तर ते तुम्हाला.
एक मिनिट, आपण घरात जाऊया. दार पुढे आहे. तर मग तर मला वाटलं होतं ऋत्विक वाट बघत असेल, पण झोपलाय तो शांतपणे. मम्मीचं काहीतरी काम चालू आहे.
चला आता मित्रांनो या जेवायला. आमच्या व्हिडिओचा शेवट आहे. आज दिवसभरात खूप धावपळ झाली. ही माझी मम्मी आहे, तिला मोमोज खूप आवडतात. मग तिच्यासाठी आम्ही पार्सल घेऊन आलो होतो. त्यात पण फिफ्टी फिफ्टी मी परत शेअर करत आहे. तर व्हिडिओ तर आमचा दिवसभराचा शूट झाला. आता वाजलेत रात्रीचे वाजलेत रात्रीचे दहा आणि व्हिडिओचा शेवट होतो आहे अशा प्रकारे. तर दिवसभरात आम्ही काय काय केलं, कुठे कुठे गेलो, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, like करा, शेअर करा, चॅनलला subscribe करा. Thank you so much. चलो बाय बाय, गुड नाईट.